द्या.
याच्यात पण घेऊ का पाणी? नाही.
नाही, एकाच राहू द्या, काय हरकत नाही. त्या बाजारामधलं एक बिटाटीन नावाचं केमिकल आहे जे बॉडीच्या आतमध्ये रिएक्शन करतं, बरोबर ना? एक 5-10 ml टाकलं तरी काय हरकत नाही, चमचा पण टाका. आता आपण जे पण अन्न खातो, टाका बस, जे पण अन्न खातो ना ते अन्न तांदूळ म्हणून नाही, हे खाल्ल्यानंतर पेशींपर्यंत इम्पॅक्ट करतं. मग अशी मी सांगितलं पेशी खराब होतात, ते पेशी इम्पॅक्ट करण्याचं काम करतं बघा. ओके, तुम्हाला क्वेश्चन आन्सर याच्यामध्ये क्लॅरिटी होईल. ओके, मग जेवढ्या आपल्या माणसाच्या बॉडीच्या आतमधल्या पेशी ज्या डॅमेज होतात ना त्याचं कारण तुम्हाला इथं दिसेल. आतमध्ये जेव्हा आपण तांदूळ टाकतो ना, हे तांदूळ म्हणजे एक्झाम्पल आपल्या बॉडीला मिळणारं एक न्यूट्रिशन आहे, पण राईट न्यूट्रिशन नाही गेलं तर आपल्या बॉडीच्या आतमधल्या पेशी पण डॅमेज होतात. जसं याच्यामध्ये जर का बघितलं तर काळ्या प्रकारचे तांदूळ पडलेले तुम्हाला दिसतील. आणि अँटीऑक्सिडंट जर का रोज बॉडीच्या आतमध्ये गेलं 10 ml च्या स्वरूपात, बघा आपला अकाई सोना आहे, अकाई सोन्याच्या आतमधले जर का 10 ml जर का आपण रेग्युलर वापरलं, किती ml?
10 ml.
कुठल्याही हेल्दी माणसाने जर का रेग्युलर जर का 10 ml वापरलं, फास्टमध्ये करा, 10 ml regular बॉडीच्या आतमध्ये गेलं तर त्याचे बेनिफिट्स काय मिळतात? आपली बॉडी क्लिनिंग करण्यामध्ये आणि अँटीऑक्सिडंटचा जर का सोर्स बॉडीच्या आतमध्ये गेला तर आपल्या बॉडीची रोगप्रतिकारक शक्ती वाढणं आणि त्यासोबत बॉडीच्या आतमध्ये जे पण नंबर ऑफ आजार वाढतात, डिसीज वाढतात, त्याला रिकवर करण्याचे काम आणि जबरदस्त लेवलचं इम्प्रूव्ह करण्याचे काम आहे. दिसतंय तुम्हाला? जेवढी बॉडी डिटॉक्सिफाय झाली, जेवढी बॉडी टॉक्सिन आली त्याला डिटॉक्सिफाय करण्याची ताकद प्रोडक्टने केली. दिसतंय तुम्हाला? तांदूळ परत तुम्हाला पांढरे झालेले दिसतील. Okay okay, next.